आयपीएलचा पहिला डबल हेडर, एक मॅच जिथं प्रचंड रन्स झाले आणि दुसरी मॅच स्कोर कमी पण थ्रिल जास्त. सनरायझर्स हैदराबादनं लई रन्स केले, राजस्थाननं थोडी फाईट दिली, मुंबईनं तसे कमी रन्स केले पण फाईट लई दिली. पण गाजली ती मुंबई विरुद्ध चेन्नई मॅच, कारण रोहित आऊट तरी मुंबई लढली, सुरुवात चांगली तरी चेन्नई गणली आणि मग बॅटिंगला आला थाला धोनी, तेही फिनिश करायला. पण घडलं भलतंच. नेमकं काय घडलं, चेन्नई डॉन कशी ठरली आणि थालाला बॅटिंगला काय यावं लागलं, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. सुरुवातीला अगदी थोडक्यात बोलू सनरायझर्स हैदराबाद विरुद्ध राजस्थान रॉयल्स या मॅचबद्दल. चेन्नई मुंबईच्या राड्यात या मॅचची चर्चा होणार नाही असा अंदाज होता, जो खोटा ठरला हैदराबादच्या बॅटिंगमुळं. त्यांनी बोर्डावर लावले 286 रन्स. ट्रॅव्हिस हेड 31 बॉल 67, अभिषेक शर्मा 11 ball 24, Nitish Kumar Reddy 15 ball 30, Klaasen 14 ball 34. पण खरा दंगा केला तो ईशान किशननं. ईशाननं 47 बॉलमध्ये 106 रन्स केले. पिच पूर्णपणे बॅटिंगला साथ देत होतं, पण महत्वाचं म्हणजे हैदराबादनं आपला अटॅकिंग पॅटर्न कायम ठेवलाय. बाकीच्या फॅक्टर्सचा विचार न करता जास्तीत जास्त रन्स हेच गणित हैदराबादनं लावलं. राजस्थाननं फाईट द्यायचा प्रयत्न केला, जुरेलनं 70 आणि संजूनं 66 रन्स केले. त्यानंतर हेटमायर आणि शुभम दुबेनं नेट रन रेटची काळजी घेतली आणि मॅच हरून सुद्धा राजस्थाननं 242 रन्स केले. जोफ्रा आर्चरनं 4 ओव्हर्समध्ये 76 रन्स दिले, तर पॅट कमिन्सनं 4 ओव्हर्समध्ये 60 रन्स दिले. थोडक्यात मॅच वन साइड झाली, पण रन्सचा पाऊस मात्र प्रचंड पडला. खरा रंग चढला मुंबई विरुद्ध चेन्नईला. टॉस जिंकला चेन्नईनं आणि पहिली बॉलिंग करण्याचा निर्णय घेतला. चेपॉकवर सेकंड इनिंगमध्ये जास्त दव पडतं, त्यामुळं इथं खेळणं सोपं नसतं. टॉसचं ॲडव्हान्टेज मिळालं चेन्नईला. मुंबईला पहिला धक्का बसला पहिल्याच ओव्हरला. लेफ्ट आर्म पेसर खलील अहमदनं रोहित शर्माला शून्यावर काढलं. शून्यावर आऊट होण्याची रोहितची ही IPL मधली 18वी वेळ. साहजिकच मुंबईच्या इनिंगला ब्रेक लागणार याची शक्यता इथंच तयार झाली होती. दुसऱ्या ओव्हरला आलेले 17 रन्स, रिकल्टन आणि विल जॅक्सनं बदललेला गिअर डाव फिरवणार असं वाटलं, पण हे वाटणं जास्त वेळ टिकलं नाही. खलीलनं रिकल्टनला आणि चेन्नई सुपर किंग्समध्ये कमबॅक करणाऱ्या अश्विननं जॅक्सला चकवलं. तिलक वर्मा आणि सूर्यकुमारमुळं मुंबईचा स्कोअर पॉवर प्लेमध्ये 52 रन्सवर पोहोचला. चेन्नई सुपर किंग्ससाठी पॉवर प्लेमध्ये खलील अहमद महत्वाचा ठरला होता. त्यानं स्विंगचा फायदा घेत 3 ओव्हर्स टाकल्या आणि 16 रन्स देऊन 2 विकेट्स काढल्या. पॉवर प्ले नंतर चेन्नईसाठी महत्वाचा ठरला नूर अहमद, 20 वर्षांचा अफगाणी स्पिनर. चेन्नईसाठी पहिली मॅच आणि चेपॉकच्या स्पिनर फ्रेंडली पिचवर त्यानं गुगलीचं जाळं विणलं अगदी पद्धतशीरपणे. त्यानं एका बाजूनं रन्स अडवलेच, पण त्याला पिक करणं अवघड गेलं. नूर अहमदनं 4 विकेट्स काढल्या, पण त्याच्यासाठी स्पेशल असेल ती सूर्यकुमार यादवची विकेट, कारण सूर्या सेट व्हायला बघत होता. ऋतुराजनं त्याला स्पीडचा फायदा मिळणार नाही याची काळजी घेतलेली, पण सूर्या स्कोर उचलू शकत होता. नूरनं सूर्यापासून बॉल फिरवला आणि धोनीनं 0.12 सेकंदमध्ये स्टम्पिंग केलं. वय वर्ष 43, स्टम्पिंगला लागलेला वेळ 0.12 सेकंद. अश्विन आणि नूर अहमदनं टाकलेला स्पेल मुंबईला बॅकफुटवर ढकलणारा होता, कारण या 4 ओव्हर्समध्ये 20 रन्स आले आणि विकेट्स गेल्या 3. सूर्या, रॉबिन मिन्स, तिलक वर्मा तिन्ही विकेट नूर अहमदनं काढल्या आणि मुंबईला मोठा स्कोर लावणं हा विषय अवघड जाणार हे नक्की झालं. चेन्नईकडे भरपूर बॉलिंग ऑप्शन्स असल्याचा ऋतुराजनं फायदा उठवला. त्याला बॉलर्स चांगल्या पद्धतीनं रोटेट करता आले आणि मुंबईला अप्पर हँड मिळाला नाहीच. 6 आउट 96 रन्स असा स्कोर असलेल्या मुंबईला फाईट करता येईल असा स्कोर उभारता आला तरी लय झालं अशी परिस्थिती होती. सूर्याचे 29 आणि तिलकचे 31 सोडले तर मुंबईची टॉप ऑर्डर आणि मिडल ऑर्डर सपशेल फेल गेलेली. त्यानंतर चेन्नईनं डेथ ओव्हर्समध्येही स्पिनर वापरला आणि नूर अहमदनं तिथेही विकेट मिळवून दिली. चेन्नईला फार किरकोळ टार्गेट मिळेल अशी परिस्थिती होती, पण दीपक चहरनं गणित बदललं. पहिल्या 6 बॉलमध्ये 3 रन्स करणाऱ्या चहरनं not out 28 runs केले, तेही 15 बॉलमध्ये. त्याच्या या फटकेबाजीमुळे शेवटच्या 2 ओव्हर्समध्ये आलेल्या 27 रन्समुळे मुंबईला 150चा टप्पा ओलांडून 155 रन्स बोर्डावर लावता आले. मॅचमध्ये जरा तरी स्पर्धा आणता आली. चेन्नईच्या बॅटिंग वेळी कॅप्टन ऋतुराज गायकवाड ओपनिंगला आला नाही. त्यानं पाठवलं राहुल त्रिपाठीला. ट्रेंट बोल्ट विरोधात ऋतुराजचं भारी नसलेलं रेकॉर्ड हे याचं कारण आहे का अशी चर्चा झाली, पण त्याचं उत्तर नंतर मिळालं. त्रिपाठीला दीपक चहरनं दुसऱ्याच ओव्हरला काढलं. मग बोल्ट वर्सेस गायकवाड हा सामना झाला, ज्यात ऋतुराजनं सुरुवातच सलग 2 चौवे मारून केली. दोन्ही शॉट्स टायमिंगच्या जोरावर होते आणि कॉन्फिडन्सच्याही. पहिली विकेट गेली असली तरी याचं प्रेशर कॅप्टन ऋतुराजनं घेतलं नाही. त्याच्याकडून चुकीच्या बॉलला फटके देणं सुरूच होतं. त्यानं दीपक चहरला फोडलं, सत्यनारायण राजूला सलग 2 फोर मारल्या आणि सँटनरच्या एका ओव्हरला 14 रन सुद्धा काढले. पॉवर प्ले संपला तेव्हा चेन्नईचा स्कोर 1 आउट 62 होता. विषय टप्प्यात होता. ऋतुराजनं हा टप्प्यातला विषय जाऊ दिला नाही. त्यानं 22 बॉलमध्ये 50 केली आणि प्रेशर मुंबईवरच ठेवलं. पण 24 वर्षांच्या विघ्नेश पुतूरनं त्याची विकेट काढली आणि तिथूनच मॅचमध्ये ट्विस्ट यायला सुरुवात झाली. कारण याच विघ्नेशनं शिवम दुबेला सुद्धा आउट केलं. रचिन एका बाजूनं शांत खेळतोय म्हणल्यावर दीपक हुड्डा मारणार होता. विघ्नेशनं त्याला सुद्धा फ्लाईटचं गाजर दाखवलं आणि आउट केलं. त्याच्या तिन्ही विकेट्स फ्लाईटवर आल्या होत्या. चेन्नईवर वाढलेलं प्रेशर बघून सूर्यानं महाग गेलेला will Jacks आणि नमन धीर यांचा स्पेल करून घेतला आणि त्या 4 ओव्हर्समध्ये एकही बाउंड्री आली नाही. 17 रन्स देऊन सॅम करनची विकेट सुद्धा निघाली. प्रेशर चेन्नईवर होतं, कारण 4 ओव्हर्समध्ये चेन्नईला 31 रन्स करायचे होते. जो आकडा 18 बॉल 21 वर गेला. विघ्नेशला 18वी ओव्हर द्यायचा डाव मात्र फसला. त्या ओव्हरला 15 रन्स आले आणि चेन्नईसाठी उरलेलं 6 रन्सचं टार्गेट सोपं झालं. रचिन रवींद्रनं शांतीत क्रांती करत 50 केली आणि जडेजानं चेस हाताबाहेर जाणार नाही याची काळजी घेतली. पण जड्डू रनआउट झाला आणि चेपॉकमध्ये राडा झाला, कारण धोनी बॅटिंगला उतरला.
मॅच जिंकायला 4 रन्स, धोनी स्ट्राईकला, एक डॉट, दुसरा डॉट, पण त्यानंतर रचिन रवींद्रनं मॅच 6 मारून संपवले. कॉमेंट्री बॉक्समध्ये असलेल्या रवी शास्त्रीला आयकॉनिक डायलॉग थोडक्यात बोलता आला नाही. मुंबईसाठी पहिल्या मॅचचा इतिहास बदलला नाही आणि चेन्नईनं मुंबईला हरवत छान सुरुवात केली. या मॅचचा रिझल्ट ठरवण्यात महत्वाचे ठरले बॉलर्स. चेन्नईसाठी खलीलनं पॉवर प्लेमध्ये विकेट्स काढल्या. नूर अहमदचा स्पेलच 18 रन्स देऊन 4 विकेट्स घेणारा होता. अश्विनला विकेट एकच मिळाली, पण त्यानं रन्स दिले फक्त 31. जडेजानं हाच आकडा 21 वर ठेवला. चेन्नईच्या प्रत्येक बॉलरनं प्रेशर कायम ठेवत 50 डॉट बॉल टाकले. हेच मुंबईच्या बॉलिंग लाईनअपमध्ये बोल्ट, चहर, सँटनर सोडले तर फारसा अनुभव नव्हता, खास करून स्पिनर्समध्ये. Will Jacks, IPLमध्ये डेब्यू करणारा vignesh puthur यांच्यावर सूर्या अवलंबून होता. साहजिकच मुंबईकडे कमी पडलेला अनुभव हाय प्रेशर गेममध्ये चेन्नईला अप्पर हँड देऊन गेला. अर्थात मुंबईच्या चुकांपेक्षा जास्त यश चेन्नईच्या कष्टांचं होतं. पण मुंबईनं खास करून मोठ्या स्टेजवरची पहिलीच मॅच खेळणाऱ्या vignesh puthurनं दिलेल्या फाईटचं कौतुक करावं तितकं कमी आहे. पण एकाच दिवशी एक हाय स्कोरिंग मॅच बघायला मिळाली आणि एक लो स्कोरिंग थ्रिलर सुद्धा. तुम्हाला कुठली मॅच जास्त आवडली कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि IPL बद्दलचे इंटरेस्टिंग व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.